कसे काय म्हणजे welcome back to our new blog. तर पहिला तर तुम्हाला गुड मॉर्निंग आणि तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावो. तर मंडळी, आजपासून आपण एका वेगळ्या जर्नीला सुरुवात करतो. म्हणजे आपण गाव एक्सप्लोअर करू आजपासून स्टार्ट करतो आणि आजपासून एपिसोड असतले एकदम भारी भारी, तुमका जबरदस्त मजा येतली. जसं की आपण पहिल्यापासून बोलत दिलो ब्लॉगमध्ये की आपण गाव फिराक स्टार्ट करतलो, स्टार्ट करतलो, पण आज प्रोफेशनली आपण स्टार्ट करतो आणि जेवढी माहिती गावाबद्दल मिळात तेवढी कलेक्ट करूचो प्रयत्न करतो आणि तुमच्यापर्यंत पोहोचवचो प्रयत्न करतलो. म्हणजे आमचा एकच असा की प्रत्येक गावात तुमच्यापर्यंत पोहोचायचो एक छोटंसं प्रयत्न असा. आता सगळीकडनं बघतात पण प्रॉपर कुठनं बघतात काय नाही कळणार नाही. सो आपण आता प्रत्येक गावात व्हिजिट करतलो, म्हणजे तुमच्या गावात सुद्धा येतलो. सो तुमचा सपोर्ट असोच राहू दे आणि आजची जर्नी आपण आता लगेच स्टार्ट करूया. आपलं निघाचो टायमिंग झालेलो असा, सो कुठच्या गावात जातो काय तुमका कळलंच, पण आज पूर्ण गाव फिराणे होचा. सो let's go, start करूया आपली जर्नी. चला मंडळी, आपण बाहेर पडलो, पहिल्याच गावात जायचं असा तर पहिले आम्ही मंदिरात दिलो, आमच्या पाया वगैरे पडलो आणि त्यानंतर बाहेर पडतो. आपल्यासोबत आना सुद्धा असा. आणि आज मोठी गोष्ट म्हणजे 3-4 दिवसानंतर ऊन पडला व्यवस्थित. आणि आम्ही पण या टाइमला पहिल्यांदाच बाहेर पडलो. आपण ज्या ज्या गावात जातलो त्या त्या गावाची तुमका इन्फॉर्मेशन प्रोव्हाइड करते पहिली, की कुठना कसा जायचा किंवा कुठना कसे येऊ शकताय, किती किलोमीटर असा शहराच्या ठिकाणावरना, सगळा सांगतले. तुम्ही फक्त स्टे ट्यून, तुम्ही बघत राहा फक्त आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा, कारण आम्ही पण तुमच्या सोबतच गोष्टी एक्सपिरियन्स करतलो नवीन नवीन गावांची सुद्धा. या टाइमला राईड तर 2 वेळा घेतलो, पण आजचो जरा वेगळो विषय असा. आजची राईड थोडी डिफरंट असा, एकदम वेगळी आहे. सो लास्ट टाइम सारखं तिकडनं राईड घेतलो आपण. आणि इकडे पॉज घेऊया जरा. तर मंडळी, सगळ्यात पहिलं गाव आपण कुठचं सिलेक्ट केलं तर आमच्या गावापासून एकदम जवळ असा तो म्हणजे मांडकुली गाव. बघू शकते करेक्ट या डायरेक्शनला असा. लास्ट टाइम आपण एक राईड घेऊन इलो, पण कंप्लीट माहिती इन्फॉर्मेशन गावाची घेऊन नाही. सो आता आपण त्या चालू केलो की गावांची इन्फॉर्मेशन घेतलो पर्टिक्युलर एका एका. सो इकडे येवच्यासाठी गाव पहिलं कुठच्या जिल्ह्यात पडतं तो तुमका सांगते. महाराष्ट्र राज्य सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील कुडाळ तालुक्यात ह्यो गाव पडता. आणि कुडाळ तालुक्यावरनं इकडे येवच्यासाठी करेक्ट किलोमीटर किती पडतं ते पण तुमका सांगते. कुडाळ तालुक्यावरनं ह्यो गाव करेक्ट 6.9 किलोमीटरवरती असा. त्याशिवाय राष्ट्रीय महामार्ग NH 66 कुडाळमधनं जाता आपल्या. आणि कुडाळ या एक कोकण रेल्वेमधील लोकप्रिय असं रेल्वे स्टेशन देखील असा. सो रेल्वे स्टेशन जवळ कुठचा पडता तर आपला कुडाळ पडता. सो आता आपण पूर्ण माहिती घेऊ चालू करूया. Let's go, वळया चला. ओके, थोडक्यात तर तुमका आम्ही माहिती सांगितलो आणि आता आपण गावामध्ये एंटर करतो. लास्ट टाइम इथलेलो तेव्हा आपण काय थांबाक नाही होतो, तर बरेच जण म्हणा होते की घरा 2-3च दिसली, तरी बघा घरा स्टार्ट झालेली असत या साईडना.
कंप्लीट घरं असत कंप्लीट. फक्त एकच विषय आहे की आमच्याकडे झाडी जास्त असल्या कारणान तुमका घरा आतमध्ये असत ती नीट दिसायची नाही प्रॉपर. आणि आमच्या भागात विचार केला तर ह्या गावात किंवा इकडच्या सगळ्या गावांनी आमच्या भाषा कुठली बोलली जातं तर ती म्हणजे मराठी आणि मालवणी. आणि आता आपण ज्या गावात असो मांडकुली, 2011च्या जनगणनेनुसार या गावाची लोकसंख्या होती 1209 आणि टोटल घरांची संख्या होती 303. ही पूर्ण या साईडला शेती असा आणि आमच्या इकडे कुठची शेती घेतली जाता बऱ्याच जणांना माहिती आहे, सिंधुदुर्गात सगळीकडे भात शेती घेतली जाता जास्त प्रमाणात. आपण काय काय आपल्या ब्लॉगमध्ये असताना तर आपण मंदिर पण एक्सप्लोअर करतलो, मंदिरं कुठची कुठची असत गावात संपूर्ण माहिती घेऊचो प्रयत्न करतलो. त्याच्यानंतर शाळा वगैरे जेवढी माहिती मिळतात तेवढे घेऊचो प्रयत्न करूया आपण, किंवा अजून काय बघण्यासारखे असलं तर आपण घेऊया ब्लॉगमध्ये. आपल्या भेटायला लागतले आणि माहिती घेऊची लागतली पहिली गोष्ट तर. भात शेती तर केली जाता, बरेच जण वैयक्तिक बिझनेस देखील असत कोणाकोणाचे, कुक्कुटपालन म्हणा किंवा पोल्ट्री व्यवसाय. आणि महत्वाचं म्हणजे सगळीकडे चांगले रोड असत. पहिली गोष्ट तर कुठे कुठे खराब असतील पण रोड असत. जाता आता बऱ्याच वाडींचे पण बोर्ड दिसतात, जसे की तळेवाडी या. लास्ट टाइम पण आपण एकदा घेतलो ब्लॉग मध्ये आपल्या. पुढे गेल्यानंतर आपण अजून एक स्टॉप घेतलो आणि जसं की बोललो शाळा, त्याच्यानंतर मंदिरं तर दाखवतलो, त्याच्यासोबत जेवढे वाडी दिसतात ना तेवढं पण दाखवचा प्रयत्न करूया, कारण प्रत्येकाची वाडी वेगळी असते, आपल्या वाडीशी आपला अटॅचमेंट असतं भरपूर. सो तुमका इकडे गेल्यानंतर आपणाक तिठो दिसलो आहे आणि इकडे एक मंदिर पण असं, पण मंदिराकडे बोर्ड नाही. लास्ट टाइम पण कमेंट होते भरपूर, वेसेकर मंदिर असा. सो माझ्याकडनं काय चुकत असत तर माफ करा, किंवा योग्य नाव असलं तर तुम्ही कमेंट करून सांगा. आणि दुसरी गोष्ट तर पॉज कशासाठी गेलो तो तुमका दाखवतो. या साईडला बोर्ड दिसलो वाडींचो आपणाक, म्हणजे या साईडने जो रोड गेला बघू शकताय, कुंभारगाळू नाईकवाडी, नाईकवाडी प्राथमिक शाळा, शेगलेवाडी आणि या साईडला ग्रामपंचायत कार्यालय असा. सो लागता मांडकुली. तर जाऊया पुढे, आपण मराठी शाळा कुठच्या साईडला असा तो शोधूचो प्रयत्न करूया, शाळा बघूया, कारण शाळेशी आपला प्रत्येकाचा अटॅचमेंट असता आणि खूप विद्यार्थी असे घडान गेलेले असले मराठी शाळेत ना, सगळेच जातात, खूप मनाची गरज नाही. आणि आता कामानिमित्त बाहेर असतील, बघितल्यानंतर थोड्या आठवणी सुद्धा ताजे होतात. तर जाऊया, प्रवास कंटिन्यू करूया, चला.
तिट्यावरनं पण आपण निघालो आणि तिट्यावरनं आपण घेतलो लेफ्ट आणि पुढे एक स्पीड ब्रेकरचं आपणाक चिन्ह दिसता आणि या साईडला आपणाक दिसता इकडची शाळा. ओके, एक्सपेक्ट करूक नाही होतो लगेच मिळत, पण इकडे शाळा दिसता आपणाक. कुठची शाळा आपण जवळ जाऊन बघूया. ओके, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तुळसुली नंबर 1. ॲक्च्युली आपण एंटर केलं माणकुलीमध्ये, पण ही तुळसुली नाव दाखवता कारण लगतचा गाव असता तुळसुली असा. Don't know, idea नाही. बट आता इलो होतं, थोडंसं लुक घेऊया आपण शाळेचो. ओके, या जवळ ना लुक घेऊया शाळेचो. सुविचार वगैरे असं बघितलं ना लगेचच एकदम असे जुन्या आठवणी मनापासून असे ताजे होतात. खूप भारी वाटतं, एकदम प्रसन्न वाटतं. श्री छत्रपती शिवाजी महाराज, त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्या साईडला बघू शकताय सावित्रीबाई फुले यांचं सुद्धा ह्या असा पेंटिंग असा. बाकी शाळा वगैरे एकदम मस्त वाटतं. आणि या साईडला अजून एक म्हणजे अंगणवाडी देखील असा. अंगणवाडी करायचा आणि इकडे पहिलीमध्ये एंटर करायचा.
शिफ्टिंग आहे लगेच.
तो एक्सपेक्ट केलेलो की आम्ही म्हणत होतो माणकुलीची प्राथमिक शाळा बघतलो, मग तिकडे एक बोर्ड होता त्याच्यावरती लिहिलेला होता नाईकवाडीमध्ये सुद्धा प्राथमिक शाळा असा म्हणून. पण आता एक्झॅक्ट माणकुलीची शाळा कुठची आहे ती आपण फाइंड आउट करूची आहे. त्याच्या मागे असो कोणाक तरी विचारूचा लागताला आपणाक. बस मुलांसाठी खेळण्यासाठी या साईड आहे बघा. आणि इकडे काय मैदान असं ग्राउंडच असं थोडक्यात विचार केला तर. आणि आता पाऊस वगैरे पडता त्याच्यामुळे इकडे पाऊस कंटिन्यू चालू असतो तर गवत सारखे वाढतात, त्यामुळे असं असं नाही तर शाळा एकदम चकाचक असतात आमच्या इकडे मस्त. ॲक्च्युअली आपण शोधी होतो माणकुलीमधली शाळा, पण आपला तुळसुली बोर्ड दिसलो, पण याच रूटला दिसलो. आता नक्की एक्झॅक्ट कळाक नाही काय विषय घडलो तो, पण असे ते शाळा आपण बघितलो. आणि पाऊस हळूहळू स्टार्ट होता आता, थोडं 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 मोठं येईल तर आपणाक पॉज घेऊचो लागतो. या साईडला बघू शकता भरपूर घरं असत इकडे इकडे या दोन्ही साईडला. पाऊस हळूहळू करून वाढता. या साईडला वाचनालय देखील असा.
तेव्हा इकडे अजून एक आपणाक तिठो लागलेलो हा. आणि इकडे तुमका आता प्रॉपर ॲड्रेस कळतलो की आपणाक कुठच्या साईडीक जाऊचा आणि कुठच्या साईडला नाही. ओके, आपण स्टॉप घेतलो. परत थोड्या थोड्या अंतरावर स्टॉप घेवचे लागतात.
गाव जवळ.
गाव जवळच तो एक विषय आहे. आता करेक्ट ज्या ठिकाणी आपण उभे असो या साईडला तिठो म्हटलं तरी चालत. या साईडने एक रोड येता, या साईडने एक रोड येता आणि हो एक रोड. सो हे बघा तुळसुली, आपण पाठीमागे आपला जो रोड असा करेक्ट तो कुडाळला जाता आणि इकडे केरवडे मांडकुली या साईडला बघू शकताय अजून एक गाव केरवडे, जो की आपण नेक्स्ट टाइम करतलो. सो या साईडने केरवडेमध्ये जाऊ शकताय तुम्ही. आणि इकडे बोर्ड असं बघू शकताय केरवडे मांडकुली केरवडे हायस्कूल. केरवडे हायस्कूलकडे ह्यो रोड दाखवतोय बघा करेक्ट समोरचो या साईडला असा तो. आणि इकडे जर वाडींचो विचार केलात तर हे बघा काय काय लिहिलेलं संपूर्ण तुमका सांगते. मांडकुली हायस्कूल आणि भोईवाडी, ग्रामपंचायत कार्यालय मांडकुली, पेडणेकरवाडी, फौजदारवाडी, खालचीवाडी आणि लिंगेश्वर मंदिर. हे बघा जर पहिलं विचार केला मांडकुली हायस्कूल आणि भोईवाडी तर या साईडला दाखवलेलो आणि बाकीचे तिन्ही जे मी वाचले त्यांचो ॲरो या साईडला असा, म्हणजे हायस्कूल असा तर इकडे असा आणि बाकी सगळे इकडे गोष्टी असत. सो आना आपण आता कुठच्या साईडला जाऊया? High school, High school find out करूया सगळ्यात पहिली गोष्ट तर.
हो. मांडकुली high school.
Yes, कारण आपला टार्गेट आजचा मांडकुली आहे, त्याच्यामुळे आपण मांडकुलीच फिरतलो आज.
चला.
चलो नेक्स्ट राईड, नेक्स्ट राईड नाही, ride continue, let's go. Okay, प्रवास आपण कंटिन्यू केलो आणि आता तुम्ही रोड बघू शकता, रोड ऑफ रोड असा या साईडला. इकडे बरेच कच्चे पायवाटी सुद्धा दिसतात. या साईडने विचार केला तर खूपच ऑफ रोड असा, खूप म्हणजे खूप भरपूर. आयुष्याचा सुद्धा असाच असा, नेहमी प्लेन रस्तेच गावाचे नाही, असे खडबडीत रस्ते सुद्धा गावतले आयुष्याच्या सुद्धा आपल्या वाटचालीत, त्यांका सुद्धा फेस करूक जमा हव्या. म्हणजे उदाहरण घेऊक गेले तर कुठचं पण घेऊ शकते आपल्या आयुष्याच्या निगडीत आणि दुसऱ्याचा मोटिवेशनाची काही गरज नाही हा. स्वतः कळलं बस. हे बघा ह्यो रोड असा तो दुसऱ्या गावात जाता आणि इकडे प्रसिद्ध मंदिर असा श्रीदेव जगन्नाथ मंदिर केरवडे. तर आपण घेतलो जरासो आपणाक वेळ असा, कारण आपण आता या साईडला जाऊया. चलो.
आणि आपण अजून एक गोष्ट म्हणजे ही गाडी चूज करूचा एक कारण होता, ता म्हणजे स्पोर्ट बाईक सुद्धा घेतला असतो, पण विषय काय माहिती आहे, हे बघ आमच्याकडे रोड बऱ्यापैकी असे असतले, कुठे कुठे आतमध्ये येईल का ऑफ रोड असतले, आणि त्याच्यामुळे तुमका अशीच गाडी हवी जी हलकी हवी. पाऊस एकदम तुडुंब भरता, आमका कुठेतरी मिळतलो पाऊस, आपण पट्टापट रस्तो पार करूया. पूर्ण ऑफ रोड पूर्ण, आणि इलव त्याच्यापेक्षा हळूहळू बत्तर बत्तर होत चाललेलो रोड. आपला टार्गेट असा आता मांडकुली हायस्कूल. ओके, थोडं चांगलं रोड लागलो, पटपट जाऊया. आणि डोंगर भाग दिसता आणि आता आपणाक उतार लागलेलो पूर्ण. हे बघा, पाऊस एकदम जोरातच स्टार्ट झालो, लगेचच बोला गाणी. आणि आम्ही पॉज घेतलो, जरा थांबलो. या साईडला येऊन म्हटला थोडं स्टॉप घेऊया. इकडे एक बंगलो होतो, कोणाचा माहिती नाही, पण आम्ही फक्त पावसासाठी थांबतो थोडे वेळ. मोबाईल आपलं म्हणजे हेल्मेटला अटॅच केलेला तो काढूकच नाही हो, सारखं ऍडजस्ट करूचा लागता, काढूचा लागता, हे करूचा लागता, सो असंच ठेवलं. रेनकोट आम्ही आणूक नाही हो, छत्रीच घेऊन येलो, कारण मोबाईल आमना खंय ना काहीतरी थांबाचाच लागताला. म्हटलं रेनकोट नको, आणि जवळ होता मग रेनकोट कॅरी करूक नाही, लांब जाताना रेनकोट घेऊन नक्कीच जाव. आणि सध्या पाऊस कसं पडता माहिती, थोडं पडता परत नसता, थोडं पडता परत नसता, त्याच्यामुळे काय टेन्शन नाही. थोडं पडलं तरी हे बघा असं पडता तरी तो थोड्या वेळानंतर जातलो. जसं की बोलले मस्त काम झाला, पाऊस थांबलेलो असा, आणि आता प्रवास कंटिन्यू करू हरकत नाही. खंय जावचा ना आपणा?
पुढे
कडे पुढे
शाळेत.
शाळा हायस्कूल,
हायस्कूल आमची शाळा आताची
मांडकुली हायस्कूल आमची शाळा. आमच्याकडे अजून शाळाच येताला तोंडात, हायस्कूल असलं तरी पण शाळाच बोलतो आम्ही. तर जसं की बोललेलं आहे तुमका, पाऊस थोड्या वेळासाठी पडता परत गॉन. सो आता गेलेलो हा, तर आपण जाऊया. आणि वरती आहे बघा ढग कंटिन्यू चालूच होत, तसं जाऊ गं बघू गेलात तर, कारण खूपच पडता. सो ड्रायव्हर चेंज, आता आपण थोडा वेळ रेस्ट घेऊया. आता अनाकडे जिम्मेदारी. चला निघालो निघालो. अना कसं दिसतंय हो, असं सेटअप आहे बघा. हे बघा घर वगैरे असत भरपूर या साईडला. क्या हुआ? एकदम अशी उत्सुकता लागान राहुली की कधी हायस्कूलकडे जाऊन आम्ही पोचतलो. आणि इकडे आमचं येणं जाणं नाही जास्त, त्याच्यामुळे अजून उत्सुकता. पोचलो वाटता, इलो काय पोचल्यासारखे वाटता माका. येस येस, पोचत इलो. ओके, पोचलो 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 पोचलो. बस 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 बस.
म्हणून आमका योग गावला. आत्तापर्यंत एपिसोडमध्ये आपण गावामध्ये एंटर केलो आणि आत्ता आपण येऊन पोहोचलो माणकोलीमधील हायस्कूलमध्ये. आपण हायस्कूल आतमधनं देखील एक्सप्लोअर करतलो पूर्णपणे, त्याच्यासोबतच काही असे गोष्टी बघतलो गावामधले जे आपण अजूनपर्यंत बघूक नाही हो. आणि महत्त्वाचं म्हणजे सुंदर निसर्ग आणि त्याच्यासोबतच गावातील प्रसिद्ध देवस्थानं कुठची कुठची असत ता पण तुमका या पुढील एपिसोडमध्ये बघूक गावतला. तर स्टे ट्यून मंडळी.